विधानभवन परिसरात तरुणाचं झाडावर चढून आंदोलन, सुरक्षा यंत्रणांची तारांबळ, आमदारांनी क्रेनमध्ये बसून घातली समजूत. महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज संपतं आहे. अनेक नाट्यमय घडामोडी आणि तुफान आरोप यामुळे हे अधिवेशन वादळी ठरलेलं आहे. दरम्यान आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी एका तरुणाने विधानभवन परिसरातील एका झाडावर चढून आंदोलन सुरू केल्यानं सुरक्षा यंत्रणांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. खूप समजूत घालूनही हा तरुण ऐकण्यास तयार नव्हता. भाजपाचे आमदार अनुप अग्रवाल यांनी क्रेनमध्ये बसून या आंदोलकापर्यंत पोहोचून त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. शेवटी बरीच मनधरणी केल्यानंतर या तरुणाला खाली आणण्यात सुरक्षा यंत्रणांना यश आले. ईश्वर शिंदे असं तरुणाचं नाव असून तो बीड जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर येते. हा तरुण आपल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी झाडावर जाऊन बसला होता. याबाबत अधिक माहिती अशी की आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितले की ईश्वर शिंदे नावाचा हा तरुण इंजिनियर आहे. त्याने एकूण अठरा मागण्या केल्या आहेत. मी त्याची समजूत घालत त्याला खाली आणलंय. तू खाली ये, आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे जाऊ, तिथे तुझ्या ज्या काही मागण्या असतील त्यावर चर्चा करू. त्यानंतर त्याने माझं म्हणणं ऐकलं आणि तो खाली आला.
आपण खाली या, तर त्यांनी माझं ऐकलं, त्याला आता मध्ये घेऊन जाऊ. अजितदादा आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालायचं त्या ठिकाणी मी प्रयत्न करतोय. आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आदरणीय जयकुमार भाऊंनाही मी फोन केला आहे, तेही या ठिकाणी येत आहेत.
मागणी काय आहे त्याची?
त्या-
तो हिंदी में हिंदी में बता दीजिए सर, क्या मांगे हैं?
त्याच्या
जवळपास पावणे दोन तास प्रशासनाला वेठीस धरण्यात आलं. अशा पद्धतीची आंदोलनं विधान भवनासमोर होत आहेत.
सर, हिंदी में बता दीजिए, आप ऊपर गए थे मिलने, क्या मांगे थे उनकी, कैसे आपने मनाया
अं, काय म्हणाल, यंत्रणेचं फेल्युअर म्हणावं याला?
नाही, प्रशासनाचा फेल्युअर नाही म्हणता येणार.
उन्हें?
आता कोणता एखादा व्यक्ती आला आणि तो चुपचापणे झाडावर चढला, प्रशासनाने पूर्ण यंत्रणा या ठिकाणी लावलेली आपण बघितलीच असेल आणि प्रशासनाने पूर्ण प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी त्याला उतरवायचा प्रयत्न केला.
इधर मागे जगह है क्या? मागे है।
एवढी मोठी क्रेन या ठिकाणी आली, सीड्या लागल्या, सर्व पोलीस अधिकारी आले, फायर फायटरवाले आले, तर या ठिकाणी सर्व लोक आले. आणि मी आल्यानंतर जेव्हा मी इथं गर्दी बघितली तर मी नेमकं त्या ठिकाणी पोहोचलो. मग क्रेनने मी वरती गेलो आणि त्याची समजूत काढून त्याला आज खाली उतरवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत.
पण त्याच्या एक बार सर होतील का? काय मागण्या आहेत?
आता त्याच्या ज्या अठरा मागण्या आहेत त्याच्यात महालक्ष्मी सरस दिनांक चौदा ते पंचवीस डिसेंबर, मोशी पुणे येथील किसान कृषी प्रदर्शन, अशा भरपूर अठरा मागण्या आहेत. तर आत्ता त्यांना मध्ये घेऊन जाऊ, मंत्री महोदयांशी चर्चा करू आणि त्याच्यावर नक्कीच.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.